सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
संविधानाने आदिवासींना दिलेल्या आरक्षणामध्ये बंजारा, धनगर समाजाचा समावेश करू नये या प्रमुख मागणीसह इतर पंचवीस मागण्यांसाठी त्र्यंबकेश्वर तालुका सकल आदिवासी समाजाच्या वतीने आज भव्य उलगुलान मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास उपबाजार समिती कार्यालयापासून मोर्चाला प्रारंभ करण्यात आला. पोलीस स्टेशन, नगर परिषद कार्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्र्यंबकेश्वर मंदिर चौक, मेन रोड, कुशवर्त चौक, तेली गल्ली, पाटील गल्ली, एस टी बस स्टँड मार्गे पुनश्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात मोर्चा विसर्जित करण्यात आला. या दरम्यान प्रमुख मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यांना पुष्पहार आहार घालून अभिवादन करण्यात आले. आदिवासी समाजाच्या विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला. आदिवासी समाजाच्या क्रांतिकारांचे फोटो, विविध मागणीचे असंख्य फलक नागरिकांचे लक्ष वेधून घेत होते. प्रत्येकाने खांद्यावर आदिवासींचे गौरवपूर्ण उपरणे व डोक्यावर जय आदिवासी जय जोहार छापलेल्या टोप्या डोक्यावर घातलेल्या होत्या. आदिवासी भगिनींची संख्या लक्षणीय होती. मोर्चेमध्ये जवळपास एक हजार आदिवासी सामील झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात मोर्चा विसर्जित झाल्यावर मार्गदर्शनपर सभा घेण्यात आली. यावेळी इगतपुरी विधानसभेचे माजी आमदार शिवराम झोले, विक्रमगडचे माजी आमदार सुनील भुसारा, आमदार हिरामण खोसकर यांचे पुत्र वामन खोसकर, nashik कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपाध्यक्ष विनायक माळेकर, माजी नगरसेवक सागर उजय, यशवंत भोये, पेगलवाडी त्र्यंबकेश्वरचे सरपंच विलास आचारी, एल्गार कष्टकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भगवान मधे, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष लकी जाधव, कोपरगाव एकलव्य संघटनेचे शिवाजीराव ढवळे, देवा वाटाणे, अशोक बागुल, हरसुलच्या भारती पवार आदींनी मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले. यानंतर शिष्टमंडळाच्या वतीने तहसीलदार गणेश जाधव यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी व सहकाऱ्यांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता. मोर्चा शांततेत पार पाडल्याबद्दल बिरसा मुकणे, बाळासाहेब तळपाडे, जगदीश फसाळे, अक्षय नारळे आदींनी सर्वांचे आभार मानले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.
मराठा गॅझेटियरच्या माध्यमातून बंजारा समाजाने मागणी सुरू केलेली आहे. ती मागणी अत्यंत चुकीची आहे. मराठा गॅझेटियर हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा समाजाचा उल्लेख हा जातीमध्ये आहे आणि आपला समाज जमातीमध्ये मोडतो, त्यामुळे त्यांची मागणी चुकीची आहे हे त्यांना पहिल्यांदा सांगावं लागेल. मी सातत्याने सभागृहामध्ये रस्त्यावरच्या लढाईमध्ये मागच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल येण्याआधी सभागृहात सांगितलं होतं की धनगर समाज कुठलेही निकष, बंजारा समाज आपले कुठलेही निकष पूर्ण करत नाही, असा निकाल महाराष्ट्र राज्याच्या समितीने दोन हजार सतराला दिलेला आहे.
तीसच्या अहवालामध्ये तसा निकाल दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाने सुद्धा निकाल आपल्या बाजूने दिलेला आहे. आणि असं असताना सुद्धा काही धनदांडगे पुढारी, काही समाजकंटक हे आपल्या जातीवर घाला घालण्याचं काम करत आहेत. त्याला उत्तर देण्यासाठी या सकल मोर्चाचं आयोजन आपण प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये करत आहोत.